गोमंत भंडारी समाज पेडणे तालुका समिती तर्फे हा तुमचे स्वागत करता हा समितीचं उपाध्यक्ष श्री दयानंद मांडकर माझ्याबरोबर बरोबर असा समितीचे दुसरे उपाध्यक्ष श्री अजित मोरजकर सेक्रेटरी श्री तातोबा तळकर कार्यकारी सदस्य श्री सागर कोके तसेच इतर सदस्य उपस्थित असतात पेडणे तालुका भंडारी समाजाच्या समितीने ही पत्रकार परिषद आयोजित केली हचे कारण सगळ्यांना खबरच असली गोयचे विरोधी पक्ष नेते श्री युरी आलेम आणि आमचे मांद्रे संघाचे आमदार श्री जीत आरोलकर ह्याच्याबद्दल एक अपशब्द वापरला अर्थात लोकसभेची निवडणूक चालू असा वातावरणही तापलेले असा निवडणुकीत भाग अधिकार प्रत्येकाक असता आणि सगळे पक्ष एकमेकाचे वीक पॉइंट काढीत असतात एकमेकांच्या बोट दोन उलत असतात याचा अर्थ कोणीच कोणाचे वैयक्तिक टीका करची नसो अधिकार कोणाक ना आणि कोणाबद्दल अपशब्द तर वापरचेच न आज मांद्रे संघातली तमाम जनता तसेच भंडारी समाजाचे लोक चाळवलेले असतात कारण जी व केवळ वांद्रे मतदारसंघाचा आमदार तो गोचं आमदार आणि भंडारी समाजाचा एक आमदार असल्या कारण आमक असं दिसतं की युरी आलेमव मुद्दाम हा शब्द त्याच्यासाठी वापरला समजा जीत आलेकर तरी एका उच्च वर्णचा आमदार उच्च वर्णीयापैकी जे युरी अलेम असो शब्द वापरपूर पुढे सत्र आलेलं की त्या छाती काय असली का, का एक प्रश्न म्हणून जायत्य वा संघटनांनी ऑलरेडी आवाज उठले असा काल भाईचे कार्यकर्ते भाऊसाहेबांच्या मत समाधीजवळ जमलेल्या मोठ्या संख्येन आणि त्यांच्यांनी शिटकवणी दिली युरी आलेमा की तू ताबोतोब तुझी चूक कर आणि माफी माग अन्यथा हे प्रकरण पुढे चिघळत आहे आज गोमंतक भंडारी समाजाची पेडणे तालुका समिती फुढे सरसवलेली सुद्धा विरोधी पक्ष नेत्याक त्याने कसलाच वेळ घाल नसताना ताबडतोब माफी मागपता हे प्रकरण त्यांना जड व काल पत्रकारांनी एक प्रश्न केला की तू जीत आरोलकरात जो अपशब्द वापरलाय त्याबद्दल तुक सांगचे असा तर तो त्यांना सांगता आपण कोणाचे नाव ना जर कोणाचे भावना दुखावल्यात तर आपण चूक आपल्या कसला संकोच ना म्हणजे आठ वयणा उलय आता तो सांगता की आपण कोणाचे नाव घेऊन ना सुीन ढवळीकर विचारता की तुझा यमजीचं दुसरा आमदार त्याचे नाव घेचे सांगून तो घाणेटो शब्द त्यांनी वापरला आता एमजीचे दोनच आमदार आज सगळ्यांना खबर असा आणि ढवळीकरां जेव्हा सांगता एमजीचं दुसरा आमदार याचा अर्थ तो जितूच नो म्हणजे नाव घेऊन जाय आणि तो सांगता जर कोणाच्या भावना दुखावल्यात तर आपल्याक चूक मागपाक संकोच दिसना भावना दुखावल्यात नो आमचो अपमान वो इन्सल्ट आनी आणि सहन करचे ना ते तू मुकटणी चूक माग नाजाल्यार युरी आलमा युरी आलामची बदनामी जातलीच त्याचबरोबर त्याच्या पक्षाची सुद्धा बदनामी जातली कारण हे प्रकरण फुले फुले वाढत वेगले तर त्यांना हे प्रकरण तर ते त्यांनी मुखत त्यांनी सरळ शब्दांनी आपले चुकले आपण क्षमा मागता असे म्हणून हे प्रकरण सोपवचे अशी आमची अपेक्षा की हो इशू एक दोन दिवस चालू असा आणि ह्या इशून मला दिसता की लिडर ऑफ ओपोजिशन जो युरी आलोमा आलेमा त्यांच्या एक ज्ञाती बांधवा जीत आरोलकर हा लापीडो शब्द यूज केला हा अर्थ सगळ्यांना खबर असा की बाबा तो, बा तो संधी साधू असं त्याचं जो कळता तो त्याचा अर्थ संदी साधू असा पण दिसतात तेणेन हो शब्द मे बी आम्ही ते आज उभे रावल्यात ते फक्त सगळे जाण बसल्यात ते फक्त तेका कंडेम करत तो शब्द तो स्लीप ऑफ टाइम असू शकता फ्रस्ट्रेशन असूक शकता त्याचे नर तेच्या तोंडा फुडे जे फुडले हे लोकसभेचे इलेक्शन दिसता ते डिफीट दिसू शकता वेळार वेळात जे वक्तव्य केला केलं त्यानंतर आम्ही सगळ्यांनी एज अ भंडारी समाज समिती पेडणे हे पहिले सगळ्यांनी तो निषेध करतात आणि तेजे त्याचेकडे जाता तितले बेगीन त्याने आज एक पेपरेर हा वसला पत्रकारांनी विचारले तो ज्यांना सांगता की ते खर भय हो अशा शब्दाचे ते उच्चार करता खंय खबर ना की आपण कोणाचे नाव घेऊन नाव दिसता हथ मी जे एमजीचे दोनच आमदार असा हे खबरूय ना आणि ते सगळ्यांत पहिली म्हणटा ते दिसता की ते जे आठ जण तेका सोडून गेल्यात पण त्याने व्यसन असली दुसरे जे आयज ते त्याच्या वांगडा दोन एमजीचे आमदार तो सांगता की ना म्हणून ते हेच सुधीन ढवळीकर आणि त्याचे आमदार लास्ट इलेक्शना लास्ट इलेक्शन त्यांच्या वांगडा असले त्यांना ते बरे असले आता जे ते बीजेपीक सपोर्ट पण आमचे जे जी जी हे आम्ही एमजीचे ज्यांच्यानी सपोर्ट केला तो सरकाराक सपोर्ट केला आणि हे जे गेल्या ते एका अक्षरशः सोडून गेल्या ते पहिले आपले घर कसे हा पण ते पळव दुसऱ्यांचे बोट दाखवच्या पहिली आणि आम्ही सांगल्या प्रमाणे आम्ही त्या सात दिसतो साथ अल्टिमेटम देतात आणि त्यांनी विदिन सेवन डेज त्यांनी ही ॲपॉलॉजी परिणाम हिणं भोगसो पडतो आता इलेक्शनचे सध्या वारे तापद असा आणि तेतूनय मका दिसता हे भोग त्यांना भोगचे पडते गरजेचे एक प्रेस घेऊची गरज असली कारण आज ते दोन दिस आता आमच्या पेडणे तालुक्यात आणि अख्या गोयभर वादळ चालले असा की आमचं मांजराचा आमदार जित भाई आरोलकर हा जे हिरो आले म्हणून आज उपशब्द वापरलेला असा त्या शब्दाचे खात्री आम्ही खूप आम्ही लोक सगळे बेजार झाले असतात त्याच्यात सगळे नाराज असतात कारण ते का तो जो हे उलयोले ते सोबाना कारण तो एक मोठा लिडर असा अपक्ष आपला ऑपोजिशन लिडर असा काँग्रेसचं आणि त्याचबरोबर एकच सांगू सांगा आमदार जो असा व आमदार असं आमदार असा की त्यांनी शून्यानसून विश्व निर्माण केले असा शून्यानसून विश्व निर्माण केले असा कित्याक तर तो आज पासून सतरा सालापासून इलेक्शन या राजकारणातून आमच्या मांद्रे मतदारसंघात वरता त्याचे केशब्द अजून आयकू ना आणि कोणाच्या गुंजात तो वाईट सुद्धा उलय ना त्याच्या जर कितले जरी प्रसंग येले कसले प्रसंग येले तरी त्यांच्या केन्ना तोणार वाईट शब्द ना तो सदा धसत असता ते खातिर ते विरी आले मामा सांग सुद्धा तू जे किती उलयला आणि तू इतके आरोप केला ते तुझे ते सारखे नो त्यात बरोबर आमचं मांदराचं आमदार असा आहे आमच्या मांदरान अख्ख्या मांदरान आज यांच्यात पक्षात कसले जे प्रोजेक्ट करून झाले ते आज त्यांनी आणलेले असतात ते कोणाच्या पाया पडून त्यांनी आणलेले असतात मुख्यमंत्री असतात त्याच्या पायाकडे वतन गेलेलो असतात त्यांना त्यांना ते ते शब्द त्यांनी वापरात नव्हतं ते त्याच्या पाय पडून प्रोजेक्ट मांद्रे पोलीस मा स्टेशन हाडले सब स्टेशन इलेक्ट्रिक सब स्टेशन हाडले त्याचबरोबर रस्त्याचे काम चालू असा था, इलेक्ट्रिक केबल घातलेलो असा आणि हॉस्पिटल सुद्धा बेगीनच्या बेगीन सुद्धा त्यांनी सांगलेले असा हे जे प्रोजेक्ट ते आमच्या आमदारां <coughs> आपण कोणाच्या पाय पडून सुद्धा ते प्रोजेक्ट आज मार्गी लागले असतात में आम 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 तो तो ते खातीर हांव युनिवर्मान सांगता आमचो आमदार असो ना आमच्या आमदारा बद्दल तूं अशें वायट शब्द उलयले ते आमकां खूब हें आसा ती तुका माफी मागचीच पडटली जरी तूं सांगलें नांव घेवंक ना आनी हें करूंक ना तें आमकां पडलेंलें ना ते खातीर तुका हे शब्दाचो आमकां खूब हें आसा आनी ते शब्द तूं फाटीं घेवन आमच्या आमदाराची माफी मागपाची गरज आसा आनी इतके सांगून दवरलो